तो पार्ट टू म्हणजे असो हा की दोन टीम खेळणार आहेत. लावला असतं तर उद्या. दोन टीम खेळणार आहेत म्हणजे एक टीम सोनो आणि योगो एका टीम मध्ये आणि एका टीम मध्ये आकाश आणि प्रसाद
कोण टाकता?
आणि बाबो आणि केडी दोघात ना. तर खूप रंगतदार मॅच होणार आहे, आपण बघू शकतास. आपण बघूया पार्ट टू मध्ये. यो बघा केडी परत दिलो हा. एका काय बॅटिंग मिळालेली नाही, याच्या चेहऱ्यावर तुम्ही नाराजी बघू शकता. नाराज झालो तर काय माती बघी.
मी उडवतो.
हा कॅप्टन कोण कोण?
हा मी नाही काय
हा
शाबा.
हा पैसा ना मी ठेवतोय.
पैसे दे.
पैसे द्या इकडे पडती मेल्यानू, माझ्याकडे द्या पैसे.
ए, किती वरती? दोन
दोन दोन दोनच होती.
तीन वरती द्यावा.
बारा बॉल.
वय जाते तिकडे जातो.
हा, इथेच काय आता.
शंभर जण नाही तिकडे घे.
ते उगूचा तसाच झाला मग अशी व्हिडिओ काढून घेतले नाही, आउट झालो बडी.
अरे आता येतो. अरे
किती रन किती आलं?
तीन बॉल
तीन बॉल दहा रन. आता ही जरा मॅच मॅच चालू झालेली हा. चौकार चार बॉल चौदा.
बॉलिंग या
टीम म्हणजे अशी हा, सोनोनी योगू आणि बाबो दोघांच्यात आणि आकाश आणि प्रसाद आणि केडी दिलेलो आहे त्यांका. सुंदर असा चौकार.
किती रन?
किती आले?
हा पाच बॉल ना झाली.
झाली. तीन डॉट खाल्ले.
दुसरी ओव्हर चालू. चौकार. हो भारी आहे खेळणार हो.
नामवंत
भरून मारून घेतात.
आत्ता पहिलं झाड.
होय तिकडं माझ्या रे नको, तिकडं मारा काहीतरी.
हे बॉल इकडे.
अरे कॅच होती,
टप्पा नाही आपला.
टप्पा आउट नाही हा, मा कसला आउट होता.
बाहेर गेलो का तिकडे?
तीन तीन बॉल तीन चौकार गेले पाठोपाठ.
मेल्या चौकार ना तीन होतं.
तीन चौकार तरी मोज.
भाऊ म्हण भाऊ म्हणता भाऊ म्हणता दोन हो.
झाले झाले.
भाऊ दोन.
आवाज दे.
आउट नाही. मुंबई सारी फिरून थकले मी आई, तरी अजून मला गाडीवाला पसंत नाही. वा वा, केडी पण एकदम थक्क झालेलो हा. आणि त्या काय हल्लाच काय आज, एवढ्यात बॅटिंग गेली असती त्याची.
वर आय. अरे आलो.
चौकार.
पकडलं.
मी मारूक जाते, तू हरव ना.
दोनच ओव्हरची मॅच. किती गेलास?
तू असं तुला बॅटिंग नाही मिळत म्हणून मी दोघात राहू.
नाही बॅटिंग मिळता तर खेळलं असतंस. आता बॅटिंग नाही मिळाली मग जा तिकडे तू.
तो जाऊ व्हिडिओ काढताय मग तो व्हिडिओ करून माका
किती गेलास रे? चाळीस केलास. आता एका दोन ओव्हर मध्ये एक्केचाळीस हवं. पहिलं चौकार सुंदर असो,
इकडे गॅप वाढली ना, मोठी झाली आहे. नाही बाबे आहेच अजून.
सुंदर असा चौकार आकाश पेंडुरकर यांच्या बॅट मधून.
धावलो नाही टाक तू हा सावकार. मग मॅच नाही खेळायचं ना.
ह्यो गेलो काय? अरे ह्यो गेलो काय?
गेलो.
तीन बॉल आठ रन, चार बॉल आठ रन.
आता नाही होय.
बघूया ही मॅच कोण जिंकता आधी. आठ चार बारा, सोळा, आठ चार सोळा कसं? अच्छा, मध्ये एक फोर मारला ना वाटतं.
आणि एक घेऊ नको, दोन घेऊ नको. एक
सुंदर असा अजून एक चौकार. एक बॉल एकवीस, दुसरी ओव्हर चालू.
हे मार आउट.
अटीतटीचा सामना.
मारलं असतं
उत्कृष्ट गोलंदाज सोन्या पेंडुरकर, पंचक्रोशीत गाजलेले फलंदाज आकाश पेंडुरकर. अरे मेल्या काढला ना वर तुका, उडव भिरभिरी. वाईड बॉल
झाला बिगार काय नाही.
बागलो यावर.
विकासाची बॅटिंग का?
ते का बॅटिंग पण नाही काय
तर हे मॅच जरा ते हरलेलं.
तर आमका फिलिंग का कोणा?
आता आपल्याला पहिली मॅच असता देवात दिला.
पहिली मॅच म्हणतात काय देवाक दिलाव म्हणतात. आता दुसरी जिंकणार दुसरी जिंकणार असा म्हणतात त्यात.
ठीक आहे, आता बघू.
अरे मग केडीक बॅटिंग कधी? दुसरी मॅच चालू झालेली आहे. दुसऱ्या मॅचची पहिलीच ओव्हर दोन बॉल. सुंदर अशा प्रकारे फिल्डिंग केलेली आहे आणि योगेश पेंडुरकर यांनी चोरटी धाव काढून एक रन मिळवलेला आहे. तीन बॉल एक रन,
बस बस बस.
तीन बॉल पाच रन, सॉरी चार बॉल पाच रन.
तू काय पाच नऊ नऊ
नोन आया चौकार गेलेलो हा. पाच चार नऊ रन,
पाच नऊ पाच नऊ.
पाच बॉल नऊ रन. ही मॅच माका वाटतं हरवणार त्यांका हे. नऊ आणि चार तेरा, एक ओव्हर तेरा रन. पहिल्या षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या तेरा,
बिन बा तेरा.
बिनबाद तेरा.
बिन नाही रे बिन.
बिनच म्हटलंय,
बॉल बेकार
बिनबाद तेरा रन.
बॉलिंग टाक, बॉलिंग टाक.
आणि केडी आणि बाब्या हे दोघात असल्यामुळे यांना काही बॅटिंग मिळत नाही आहे. यांच्या चेहऱ्यावरती तुम्ही नाराजी पाहू शकता. तर आता बाब्याला या लोकांनी ओव्हर दिलेली आहे. पहिलाच बॉल व्हाईट टाकलेला आहे, कट लागली मग एक रन.
नाही नाही, कट लागली. एक बॉल चौदा.
एक बॉल चौदा रन,
आहे ना काय? एकच एकच एकच. दोन बॉल पंधरा.
दोन बॉल पंधरा, बिनगडी बाद पंधरा.
हो रे.
आणि आता खेळत आहेत ते संघाचे कर्णधार योगेश पेंडुरकर.
अरे
सुंदर असा चौकार योगेश पेंडुरकर यांच्या बॅटमधून.
थांब थांब थांब.
तीन बॉल दोन कट लागले, दोन
दोन एक बॉल डॉट केलं. एक आणि दोन कट लागले.
वीस रन.
पाच
किती बॉल?
चार बॉल एकवीस.
चार बॉल एकवीस रन.
एकवीस कधीच वीस नाही लागतो, एकोणीस पंधरा बावीस म्हणतात तो.
बावीस. चालवलं काय बोला.
बावीत म्हटला त्यांना, बावीत,
सुरुवात सुरुवात झालेली आहे बघा.
बावीस नाही बावीत, बावीत म्हणजे विहिरीत असा म्हणू जावता का.
पाच बॉल तेवीस ना.
आणि मग स्कोर काय होतो आणि आता स्कोर काय.
व्हाईट कशा बाब्या
खरंच कमी होते बाबा, वाईट नको टाकू.
व्हाईट बॉल. हे दोघे जण भाऊ भाऊ होत, यांचा काय चालला काय माहिती, व्हाईटच टाकता.
अरे
मुंबई सारी फिरून थकले मी आई,
टाकून दे.
तरी अजून मला.
बॉलिंग टाकून तरी ट्राय टाकते का बाबा?
Try ball.
No आणि वाईट टाकू नको, काही तो मारता तो मारून दे.
पंधरा पंधराचा ॲव्हरेज आहे.
यांका तुमका आता जिंको किती आहोत?
तीस.
तीस झालं, एकतीस हवं.
एकतीस रनाची आवश्यकता
ए भाई, तीस ना झालं.
तीस आणि बावीस.
जिंकण्यासाठी.
माहिती किती टाकला त्यांना?
Bowling bowling
ball आहे.
बोल.
वाईट मारून दे, वाईट
वाईड रन, वाईड बॉल,
एक बॉल एक.
बाबा नाही मारित,
एक रन,
मारणार नाही, मारणार तो नाही मारणार, भियालो तो.
मारून मारून आहेच मारणार.
एक बॉल एक, चौकार.
जाऊ तुझ्या वेळची काय बॉल.
असंच असंच. दोन पाच.
दोन बॉल पाच, मेला कॅच होती.
आउट आउट.
तीन बॉल पाच, बिनगडी बाद पाच.
मार नो बॉल. काय या?
विचारलं आता तर काय करू?
हा.
बॉल बॉल बॉल.
बोल.
तर रंगतदार अशी मॅच तुम्हाला बघायला मिळते आहे
चार बॉल पाच.
चले.
या पेंडुरकरवाडी स्टेडियम मध्ये.
गेली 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 गेली.
काय?
मिळाला भिका
परत बॉल गेलो तिकडं फिरलो.
दहा.
पाच बॉल.
दहा.
आउट.
Ball ball.
अकरा. अकरा झालं का?
एक ओव्हर अकरा,
वीस
अजून जिंकूक वीस आहोत, एकतीस ना,
एकोणीस.
वीस एकवीस आहोत, एकोणीस.
चार रन गेले, चार रन एक्स्ट्रा अडवून.
ओय, काय नाही, चल, संपत.
बारा.
बॉल बरोबर टाकते.
तेरा.
नाही, पाचच जात.
एक बॉल तेरा.
तुझ्या
शाबास.
नाही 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 नाही, भिका तो बॉल.
सतरा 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 दोन सतरा.
बॉल कसा होता?
दोन बॉल सतरा,
शाबास.
नाही नाही नाही,
अरे
आउट. तीन बॉल.
अठरा.
किती वेळ? नाही देते, नाही देते रे.
डॉट फेक, डॉट फेक. चंपा जरा या नो घालवलं तीन
हो, संपटला.
नाही, होता ना, आकाश सांगून घेत नाही ना.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा बॉल गेलं.
शाबास.
तुला
खतरनाक.
लय लांब हा.
तेवीस. दोन बॉल सात.
नाही नाही, आउट होता तो.
अरे बॉल पाटणा आडो.
एक दोन बॉल सात ना आता गेलं. एक बॉल तीन.
एक बॉल तीन रन, चौकाराची गरज. आणि सुंदर अशा प्रकारे विजय मिळवलेला आहे तो.
बस काय नाही, एक जिंकला जा, एक जिंकला पहिले आम्ही जिंकला.
अरे, माका बॅटिंगच नाही भेटणार.
अब्रू राखलास मेल्यानू.
ए घ्यावा रे बाबा एका. नाही तर आमच्याकडे ठेवता चालत. हा मग राहू दे आमचं.